गुन्हे शाखेचा अधिकारी असल्याच्या भासून तरुणींना आपल्या जाळ्यात अडकून त्यांनी आर्थिक फसवणूक करून लैंगिक अत्याचार करण्यात ठकसेन ह्याला वालिव पोलिसांनी अटक केली आहे. हेमांशू पांचाळ असे ह्या ठकसेनचं नाव आहे. आतापर्यंत त्यांनी बाराहून अधिक तरुणींना फसवणूक फसवणूक करून त्याच्यावर बलात्कार केले तसेच आर्थिक फसवणूक केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले आहे. लग्न जुळवण्यासाठी मुली शादी डॉट कॉम या संकेतस्थळावर आपले नाव नोंदवत असल्याचे फायदा उचलत अहमदाबादचा येथील राहणारा ठकसेन हेमांशू पांचाळ यांनी उठवले. त्यातले बनावट प्रोफाईल ह्या संकेतस्थळावर बनवले. गुन्हे शाखेच्या सायबर विभागामध्ये अधिकारी असल्याचा भासून त्या पगार भरपूर श्रीमंत असल्याचे त्याने त्याचे होते. तो अनेक तरुणींना संपर्क करायचा, मग त्यांना भेटायला वसई मुंबई परिसरातील लॉजमध्ये बोलवत होता. तिथे मुलींवर प्रभाव पाडत आणि त्यांना लग्न लग्न करण्याचे आमिष दाखवायचा. मुलींना तो नकली हिऱ्याचे दागिने भेट द्यायचा. पहिल्याच भेटीत तो तरुणींना शारीरिक संबंध ठेवण्यासाठी भाग पाडाय पाडत होता. त्यानंतर वेगवेगळे कारण देत मुलींकडे पैसे उकळत होता. तरुणीशी संबंध बनवल्यानंतर तो फरार व्हायचा. या बाबतीची माहिती देताना वालिव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप यांनी सांगितले की आरोपी हेमांशू पांचाळ हा बोलण्यामध्ये पटायत होता. तो उत्तम अंग्रेजी बोलायचा, मुलींवर प्रभाव टाकायचा. एकाच वेळी पाच फोन, लॅपटॉप वापरत होता. तो फक्त हॉटेलच्या वायफाय वापरून मुलींशी व्हॉट्सअप कॉलवर बोलत होता. आम्ही तांत्रिक विश्लेषण करून त्याला अहमदाबाद इथून अटक केली. त्याने मागील दीड वर्षापासून बाराहून अधिक मुलींवर अशा प्रकारे फसवणूक केल्याची माहिती सानप यांनी दिली. सहाय्यक पोलीस आयुक्त उमेश माने पाटील, वालिवचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप धुंगे, पोलीस निरीक्षक गोरखनाथ फौज, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप, विश्वासराव बाबर तसेच किरण म्हात्रे, सचिन दोरकर, पांडुरंग कुडू, बालू कुटे ह्या आदी पथकाने ही कारवाई करून त्याला अटक केली आहे. या सगळ्याची माहिती देताना सहाय्यक पोलीस आयुक्त उमेश पाटील यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
अ, यामध्ये वालिव पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी एक गुन्हा दाखल झालेला होता शहाण्णव ऑब्लिक पंचवीस. त्याच्यामध्ये जो योगेश हिमांशू योगेशभाई पांचाळ, वय वर्ष सव्वीस, हा जो मुलगा होता तो शादी डॉट कॉमच्या माध्यमातून मुलींना फसवणूक करायचा आणि त्यांना आपल्या जाशामध्ये ओढून त्यांच्याकडून म्हणजे किमती जेवरात तो त्यांच्याकडून घ्यायचा, आयफोन आणि इतर रोख रक्कम काही इतर कामासाठी पाहिजे म्हणून घ्यायचा आणि त्यांना बनावट नकली हिरे अशी भेटवस्तू देऊन त्यांना आपल्या जाशात ओढून आपल्याला आपण राहत असलेल्या लॉजवर त्या ठिकाणी बोलवून त्यांच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध करायचा. याच्या अनुषंगानं सदरचा गुन्हा आमच्या पोलीस स्टेशनला दाखल झाल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Ghuge, त्याशिवाय A P I Sanap, A P I Babar यांनी सदर आरोपीचा माग काढून तांत्रिक पुरे पुराव्याचे विश्लेषण करून त्या ठिकाणी अहमदाबाद गुजरात या ठिकाणाहून सदर आरोपीला लॉजवरून ताब्यात घेतलेला आहे. त्याला काल दिनांक रोजी त्याला अटक करून कोर्टासमोर हजर केल्यानंतर चार दिवसाची पी सी त्याला त्या ठिकाणी मिळालेली आहे.
आतापर्यंत किती मुलींची त्यांनी फसवणूक केलेली आहे आणि कोणत्या गुन्ह्याअंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे?
आता प्रा प्राथमिक चौकशीच्या आधारे त्याची जी माहिती मिळालेली आहे ते दहा ते बारा मुलींच्या मुलींसोबत त्यांना शादी डॉट कॉमच्या माध्यमातून माध्यमातून संपर्क साधलेला दिसून येतोय. त्याचं पुढील जे मोबाईल आहे त्याचं तांत्रिक विश्लेषण करून याबाबतचे अधिक माहिती आपल्याला पुढे तपासात मिळेल.
तर आपण लोकांना काय आवाहन करतील तर?
या माध्यमातून मी लोकांना आणि मुलींना हेच आवाहन या माध्यमातून करेन की शादी डॉट कॉम या माध्यमातून कोणाशी संपर्क येताना त्याची वास्तवता काय हे जाणून घेणं गरजेचं आहे. त्या तो जे रियालिटी ॲक्च्युली वेगळी असते आणि तो भासवतो वेगळं, तर अशा कुठल्या झाशामध्ये न येता आपली फसवणूक होणार नाही याची काळजी आपण घ्यायला पाहिजे.